रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे जून ते ऑक्टोबर 2024 म्हणजे चालू वर्षामध्ये अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट म्हणजे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात जून ते ऑक्टोबर महिन्यापर्यंत राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला होता, त्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्या नुकसान भरपाईचे पैसे राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेले आहेत. तर 22 जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 13,600 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे लवकरात लवकर म्हणजे डिसेंबर अखेरीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ते 22 जिल्हे कोणते, शेतकरी संख्या किती आहे आणि किती हेक्टर नुकसान झालेलं आहे आणि त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना किती निधी वितरित होणार आहे, त्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण पुढच्या 4 ते 5 मिनिटाच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेतीसंबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर शेतकरी बांधवांनो, पहिला विभाग आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद. तर या विभागातील पहिला जिल्हा आहे तो जालना. तर जालना जिल्ह्यातील सप्टेंबर 2024मधील nuksaan bharpai आहे. तर बाधित क्षेत्र आहे 2,55,519 हेक्टर. तर शेतकरी संख्या आहे 2,82,538 आणि निधी आहे 412 कोटी 30 लाख 93 हजार रुपये. तर त्यानंतरचा दुसरा असा महत्त्वाचा जिल्हा आहे हिंगोली. तर नुकसान भरपाईचा कालावधी आहे सप्टेंबर 2024. तर हे बाधित क्षेत्र आहे 2,95,571 हेक्टर. तर निधी आहे, सॉरी, शेतकरी संख्या आहे 2,96,779. तर निधी आहे 419 कोटी 48 लाख 21 हजार रुपये. तर त्यानंतरचा तिसरा महत्त्वाचा असा जिल्हा आहे नांदेड. तर नुकसानीचा कालावधी आहे सप्टेंबर 2024. तर शेतकरी, सॉरी, बाधित क्षेत्र आहेत 5,96,517. तर शेतकरी आहेत 7,83,915. तर निधी आहे 812 कोटी 38 लाख 61 हजार. सर्वात जास्त निधी आहे नांदेड जिल्ह्यासाठी 812 कोटी रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यामधील सप्टेंबर 2024 नुकसान भरपाईचा कालावधी तर बाधित क्षेत्र आहे 3,83,026 हेक्टर. तर त्या शेतकरी संख्या आहे 5,62,214 शेतकरी संख्या आहे. तर निधी आहे 520 कोटी 94 लाख रुपये 61 हजार रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धाराशिव. तर धाराशिव जिल्ह्यामधील नुकसान भरपाईचा कालावधी आहे सप्टेंबर 2024. तर बाधित क्षेत्र आहे 1,63,097 हेक्टर. शेतकरी संख्या 1,80,786 शेतकरी संख्या आहे. निधी आहे 221 कोटी 81 लाख रुपये 30 हजार. तर सहावा महत्त्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. तर नुकसानीचा कालावधी आहे सप्टेंबर 2024. तर बाधित क्षेत्र 1,56,429. तर शेतकरी संख्या आहे 2 लाख, सॉरी, शेतकरी संख्या 2,57,747, तर निधी आहे 234 कोटी 20 लाख रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा जिल्हा आहे सातवा परभणी. तर परभणी जिल्ह्यातील nuksaan bharpai कालावधी जून 2024 म्हणजे सुरुवातीला. तर हे बाधित क्षेत्र आहे 3 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 10 आणि निधी आहे 1,08,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यामध्ये जुलै ऑगस्ट 2024 मध्ये अगोदर सप्टेंबर महिन्यात आपण सांगलं होतं. तर त्यानंतर जुलै ऑगस्ट 2024मधील बाधित क्षेत्र आहे 17,331 हेक्टर, तर शेतकरी संख्या आहे 5139, सॉरी 51,739, तर निधी आहे 23 कोटी 57 लाख रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर. तर लातूर जिल्ह्यातील nuksaan bharpaiचा कालावधी ऑक्टोबर 2024, तर बाधित क्षेत्र आहे 57,656, तर शेतकरी संख्या आहे 81,81,966, तर निधी आहे 78 कोटी 41 लाख रुपये. तर त्यानंतर लातूरच जिल्हा आहे पुन्हा एकदा जून 2024मध्ये सुरुवातीच्या काळामध्ये nuksaan bharpai झालेली, नुकसान झालेली. तर 72 हेक्टर बाधित आहे, 460 शेतकरी आहेत, निधी आहे 9,79,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे परभणी. तर परभणी जिल्ह्यामध्ये जुलै 2024 nuksaan bharpaiचा कालावधी, तर हे बाधित क्षेत्र आहे 74, सॉरी 7,417, शेतकरी संख्या आहे 7,417 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 10,991, निधी आहे 1,008 कोटी, सॉरी 100 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. तर हिंगोली जिल्ह्यातील जुलै 2024 नुकसानीचा कालावधी, तर बाधित क्षेत्र आहे 3,343 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 7,707, तर निधी आहे 4,56,39,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड. तर नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा जुलै 2024 nuksaan bharpaiचा कालावधी, बाधित क्षेत्र आहे 522 हेक्टर, निधी शेतकरी संख्या 522, निधी आहे 70,91,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे बीड. तर बीड जिल्ह्यातील जुलै 2024मध्ये नुकसान आहे 2.80 आर, तर शेतकरी संख्या आहे 10, निधी आहे 2,81,000 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, त्यानंतरचा असा महत्त्वाचा विभाग आहे नागपूर. तर नागपूर विभागामध्ये पहिला जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील ऑगस्ट 2024चा नुकसान आहे. तर शेतकरी ऑगस्ट 2024 नुकसानची तारीख आहे. तर हेक्टर आहे 786 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 1605, निधी आहे 2,83,000 11,000 2 लाख सॉरी 28,31,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. तर 8 ऑगस्ट 2024 नुकसानीचा कालावधी 151 हेक्टर आहे, 152 शेतकरी संख्या आहे, तर निधी आहे 24,48,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी आहे. तर बाधित क्षेत्र आहे 10,674, शेतकरी संख्या आहे 27,012, निधी आहे 26 लाख सॉरी 2,62,29,000 रुपये. तर त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी 3746 हेक्टर बाधित आहे. तर शेतकरी संख्या 8497, निधी आहे 1002 कोटी, सॉरी सॉरी निधी आहे 100 कोटी. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 नुकसानीचा कालावधी आहे. तर हेक्टर आहे, बाधित क्षेत्र आहे 156 हेक्टर, तर शेतकरी संख्या 217, निधी 41,48,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे गडचिरोली जिल्ह्यातील ऑगस्ट सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी, बाधित क्षेत्र आहे 2188 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 3952, तर शेतकरी निधी आहे 32,77,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नागपूर जिल्ह्यातील जुलै ऑगस्ट 2024 नुकसानीचा कालावधी, तर बाधित क्षेत्र आहे 1 लाख सॉरी 17,892, शेतकरी संख्या आहे 28,604, निधी आहे 64,41,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील ऑगस्ट सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी आहे. तर 605 हेक्टर बाधित आहे, 851 शेतकरी संख्या आहे, 82,41,000 निधी आहे. तर त्यानंतरचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी 2267 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या 4187, निधी आहे 30,09,033 रुपये. तर त्यानंतरचा महत्त्वाचा असा विभाग आहे नाशिक. तर नाशिक जिल्ह्यामध्ये ऑगस्ट 2024मध्ये नुकसान भरपूर झालेलं आहे. तर त्यानंतर त्यामध्ये नाशिक जिल्हा आहे 166 हेक्टर बाधित आहे, 331 शेतकरी संख्या आहे, निधी 21,82,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे धुळे. धुळे जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 नुकसानीचा कालावधी आहे. तर शेतकरी बाधित क्षेत्र 125 हेक्टर, तर शेतकरी संख्या 148, तर निधी 18,75,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 नुकसान भरपाईचा कालावधी आहे. तर शेतकरी संख्या आहेत सॉरी बाधित क्षेत्र आहे 2,43,000, सॉरी बाधित क्षेत्र आहे 243 हेक्टर, शेतकरी संख्या 527, निधी 41 कोटी 52 लाख सॉरी 41,52,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील ऑगस्ट 2024 नुकसानीचा कालावधी 3936 हेक्टर बाधित आहे, 5731 शेतकरी संख्या आहे, 571 सॉरी 57,1 57,18,000 निधी आहे. तर त्यानंतरचा अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जिल्हा आहे, 2596 हेक्टर बाधित आहे, शेतकरी संख्या आहे 5749, निधी आहे 24,03,000. तर त्यानंतरचा शेवटचा विभाग आहे पुणे. पुणे विभागामध्ये सातारा जिल्ह्यात, सातारा जिल्हा, तर सातारा जिल्ह्यामध्ये सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी, नुकसानचं हे क्षेत्र आहे 6,000 हे सॉरी 64 हेक्टर, शेतकरी संख्या आहे 400, निधी आहे 10,73,000. तर त्यानंतरचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 नुकसानीचा कालावधी आहे, तर 40,376 हेक्टर बाधित आहे, 3,700 सॉरी 37,757 शेतकरी संख्या आहे. तर निधी आहे पाचशे सॉरी निधी आहे 58,01,000 रुपये 143 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, असं मिळून 22 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान लवकरात लवकर म्हणजे डिसेंबर अखेरीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदान जमा होणार. हेक्टरी 13,600 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. 3 हेक्टरपर्यंत शेतकरी बांधवांना अतिवृष्टी अनुदान जून ते ऑक्टोबर 2024मध्ये ज्या शेतकरी बांधवांच्या शेती पिकामध्ये शेतामध्ये पाऊस पडून मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, त्या शेतकरी बांधवांना जून ते ऑक्टोबर 2024 या कालावधी अतिवृष्टी पूर यामुळे शेती पिकाच्या नुकसानीकरता शेतकरी बांधवांना हेक्टरी 13,600 रुपये लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी आपल्याला KYC करणं गरजेचं आहे. KYCच्या याद्या आपल्याला लवकरात लवकर आपल्या गाव पातळीवर लागणार सुद्धा आहेत. तर शेतकरी बांधवांना, हे होतं अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट. ते अपडेट आम्ही आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न केला. तर हे अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. आणि तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.